कधी कधी एखादी जागा फक्त ठिकाण नसते, ती असते जन्मभूमी, एखाद्या विचाराची, एखाद्या स्वप्नाची आणि एखाद्या साम्राज्याची. सह्याद्रीच्या विशाल डोंगररांगांमध्ये लपलेली एक पवित्र भूमी, जिथं एका सोळा वर्षाच्या तरुणानं घेतली होती शपथ, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. त्या दिवशी डोंगरावर घुमलेले शिवछत्रपतींचे हे शब्द आजही वाऱ्यामध्ये ऐकू येतात. आणि म्हणूनच ही जागा फक्त एक किल्ला नाही, तर हा आहे स्वराज्याचं जन्मस्थान, रायरेश्वर. ओम नमः शिवाय. आपला प्रवास सुरू होतो पुण्यातून. पुणे शहराच्या गजबजलेल्या रस्त्यांमधून बाहेर पडताना हळूहळू आपण हिरव्यागार मावळच्या दिशेने निघतो. रस्त्यात हवेतली गार झुळूक, शेतांमधील हिरवी पिकं आणि दूरवर दिसणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा, हे सारं दृश्य पाहून मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. सोनटकीच्या फुलांनी संपूर्ण रस्ता भरून गेला होता. जणू निसर्गाने आपल्या हाताने सोन्याची चादर पसरवली होती. त्या छोट्या छोट्या पिवळ्या पाकळ्या वाऱ्यावर हलक्या हालचाली करत आपला प्रवास अधिकच सुंदर बनवत होत्या. असं वाटत होतं जणू प्रत्येक फूल आपल्याला म्हणतंय, स्वागत आहे रायरेश्वराच्या मार्गावर. आणि मग आम्ही आंबेघराकडून रायरेश्वरास जाण्यास सुरुवात केली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हिरवाईने नटलेली शेती, डोंगरांची नाजूक वळणे आणि मध्येच पसरलेली ही सोनटकींची फुले आपलं मन वेधून घेत होती. प्रत्येक पावलावर एक शांतता, एक प्रसन्नता होती आणि त्या फुलांच्या सुवासाने सगळं वातावरण स्वर्गीय झालं होतं. गावाच्या पायथ्याशी वाहन पार्क करून आपण गडावरती चढायला सुरुवात करतो. चढाई जास्त अवघड नाही, पण प्रत्येक पाऊल म्हणजे जणू इतिहासाच्या दिशेने एक एक टप्पा आहे.
डावीकडे दरी, उजवीकडे डोंगरांचे उतार आणि वर निळं आकाश. कधी वाटेवर गड्यांचा आवाज, कधी पायाखाली दगडांची खडखड आणि मध्येच थंडगार वाऱ्याची झुळूक. जणू रायरेश्वराचा प्रत्येक कण आपल्यास बोलतोय, स्वराज्य इथंच जन्मलं आहे. रायरेश्वर किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे तीन ते चार किलोमीटरचा ट्रेक आहे. वाटेत दगडी पायऱ्या, कधी झाडांच्या छायेतली वाट, तर कधी खडकाळ चढ. थकवा येतो, पण समोर दिसणारे डोंगर, धुके आणि पक्ष्यांचा आवाज थकवा घालवून टाकतात.
तर मित्रांनो, आम्ही रायरेश्वराच्या किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. पायऱ्या बघू शकता तुम्ही, चढाई खडी आहे. पायऱ्यांची चढाई खडी असल्यामुळे थोडासा दम लागतो, पण वाट चांगली असल्यामुळं आपल्याला चढायला काही प्रॉब्लेम येत नाही. अक्षय, कसं वाटतंय? अरे स्वर्ग, खरंच.
स्वर्ग.
अक्षय जे बोलतोय स्वर्ग, खरंच बोलतोय, स्वर्गच वाटतंय. सुंदर अशी पायवाट आहे. जय शिवराय मित्रांनो,
जय शिवराय. जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय. पायऱ्यांच्या वाटेने चालत असताना एकामेकींनी गडबड करू नका, एकामेकांना वाट द्या जाण्यासाठी. सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो, मागे बघू शकता. खरंच स्वर्ग, रायरेश्वर, सह्याद्री, छत्रपती शिवाजी महाराजांचा सह्याद्री बघितल्यानंतर ना मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. तर नक्कीच या मित्रांनो तुम्ही रायरेश्वराला भेट देण्यासाठी. या ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल की पुण्यावरून म्हणजेच की हडपसरवरून आपल्याला भोरमार्गे रायरेश्वराला कसं यायचं आहे, या ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण समजून जाईल.
रायरेश्वर किल्ल्यावरून दिसणारा नजारा म्हणजे सह्याद्रीचा दरबार. एका बाजूला केंजळगड, दुसऱ्या बाजूला कंजळेश्वर आणि दूरवर जावळीचा डोंगर. पावसाळ्यात तर हा परिसर स्वर्गासारखा दिसतो. ढगांचे थवे, पाण्याचे झरे आणि हिरवागार गालिचा पसरलेला. थोडं चालत गेलं की तुम्हाला दिसतात गडांच्या तटबंदीचे अवशेष आणि जुन्या काळातील तोफांच्या जागा. वाऱ्यात पसरलेला तो इतिहासाचा सुगंध, असं वाटतं की वेळ थांबली आहे आणि आपण त्या काळात पोहोचलो आहोत, जिथं शिवबा आणि त्याचे मित्र मोठ्या मनाने स्वप्न रंगवत होते. रायरेश्वराच्या किल्ल्यावरती पोहोचल्यानंतर तुम्हाला दोन प्रकारची फुले जास्त बघायला मिळतात. एक म्हणजे सोनकी आणि दुसरी म्हणजे टोपली करंजी. सोनकी ही पिवळ्या रंगाची आणि टोपली करंजी ही जांभळ्या रंगाची असते. आणि आता आपल्या नजरेसमोर दिसतंय रायरेश्वरावरचं शिवकालीन पाण्याचं तळं. जणू इतिहासाचं एक आरसंच इथं पसरलेलं आहे. शांत निर्मळ पाणी आणि त्या पाण्यात उमटलेलं आकाशाचं प्रतिबिंब, जणू महाराजांच्या काळातलं वैभव अजूनही या थेंबा थेंबांमध्ये जिवंत आहे. या तलावाभोवतीचा निसर्ग इतका मोहक आहे की क्षणभरासाठी वेळ थांबून गेल्यासारखं वाटतं. इथलं प्रत्येक दगड, प्रत्येक थेंब सांगतो, हो, इथे शिवरायांचा इतिहास घडला होता. पाण्यावरचा मंद वारा, आकाशात डोलणारे ढग आणि त्या तलावाच्या काठी उभं राहिलं की मनात फक्त एकच भावना जागी होते, गर्वाची, आपल्या शिवकाळाची आणि आपल्या संस्कृतीची. आणि मग आपण पुढे जातो त्या पवित्र स्थळाकडे, ते रायरेश्वराचं शिवमंदिर. दगडावर उभारलेलं पण आत्म्यातून उंच भरारी घेणारं हे मंदिर इतिहासाच्या प्रत्येक पानावर आपलं अस्तित्व कोरून ठेवलं आहे.
याच मंदिराच्या गाभाऱ्यात बसून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगड्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. त्या क्षणी या पर्वतराजावर घुमला होता स्वाभिमानाचा आवाज. धुक्यांनी वेढलेल्या त्या वातावरणातही ज्वालामुखीसारखा तेज होता त्यांच्या डोळ्यात. आजही त्या मंदिराच्या प्रत्येक दगडातून जाणवतो तोच उत्साह, तीच प्रेरणा. शांत वारा जणू सांगतो, हीच ती भूमी जिथे स्वराज्याचं बीज पेरलं होतं. मंदिराच्या समोर उभं राहिलं की अंगावर काटा येतो, कारण इथे उभे राहणं म्हणजे इतिहासाला स्पर्श करणे होय आणि त्या महान क्षणाशी जोडला जाण्याचा अभिमान अनुभवणं. आता आपण आलो आहोत रायरेश्वराच्या त्या पवित्र मंदिरात. हेच ते ठिकाण जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली. या छोट्या शिवमंदिरात घुमलेले ते शब्द आजही प्रत्येक माणसाच्या मनात प्रेरणादायी ठरतात. आपण स्वराज्य स्थापणार, हे राज्य हिंदवी स्वराज्य व्हावे अशी छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. हे मंदिर शिलाई बांधणीचं असून सुमारे तेराव्या शतकात बांधलेलं असावं. मंदिराच्या आत तुम्हाला दिसतो शिवलिंग, जो आजही ओला ठेवला जातो श्रद्धेने आणि इतिहासाच्या साक्षीने. मंदिराभोवतीचा परिसर शांत आहे, पण या शांततेत लपलेले आहे ते क्रांतीचे बीज, ज्या बीजांपासून उगवला एक महान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज. रायरेश्वराच्या मंदिराच्या भिंतींवर आजही जाणवते ती ऐतिहासिक ऊर्जा. जणू त्या काळाचा प्रत्येक श्वास इथे अजूनही फिरतो आहे. आणि इथे येणारा प्रत्येक प्रवासी फक्त एक पर्यटक राहत नाही, तर तो मराठी इतिहासाचा साक्षीदार बनून जातो.
ओम नमः शिवाय, शंभो शिवशंकरा. एक मिनिट हा.
मंदिराचं दर्शन घेऊन त्या पवित्र क्षणाचा आस्वाद घेत आपण पुढे निघतो आणि काही अंतर चालत गेल्यावर दिसतं रायरेश्वराच्या किल्ल्यावरचं एक छोटं पण अतिशय सुंदर असं गाव. इथलं वातावरण किती निरागस, साधेपणातच सौंदर्य दडलेलं. गावामध्ये पोहोचल्यावर आम्हाला एका घरात जेवायला बोलवलं गेलं. घर छोटंसंच होतं, पण त्यातली ऊब मनाला स्पर्श करणारी. घरामध्ये एका कोपऱ्यात मातीची चूल पेटलेली होती. त्यावर हळूहळू शिजत होतं गरम पिठलं. बाजूलाच ठेवलेली भाकरी हातांनीच थापलेली त्यावर फुलत होती. त्या धुरामुळे मिसळलेला मसाल्याचा सुगंध आणि त्या चुलीवरचं जेवण अगदी घरगुती प्रेमाचा सुगंध वाहत होतं. जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतरनं आम्ही निघालो पुढे त्या प्रसिद्ध सात मातीच्या डोंगराकडे. वाटेत सगळीकडे हिरवळ, थंड वारा आणि आकाशात ढगांची हलकी चादर. चालत चालत आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी जिथे धरणी मातेने स्वतःचं सौंदर्य सात रंगात रंगवून ठेवलं आहे. इथे जमिनीवर दिसतात सात वेगवेगळ्या रंगांच्या मातीतले थर. कुठे लाल, कुठे पिवळा, कुठे राखाडी, कुठे काळसर. जणू निसर्गानं स्वतःच्या हाताने इथं एक कलाकृतीच रेखाटली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला रायरेश्वराचा हा ऐतिहासिक प्रवास? या भूमीचा प्रत्येक थेंब, प्रत्येक कडा आपल्याला सांगतो स्वराज्याच्या प्रेरणेची कहाणी. रायरेश्वर फक्त एक ठिकाण नाही, तो आहे आपल्या अभिमानाचं, श्रद्धेचं आणि इतिहासाचं प्रतीक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर ऐतिहासिक प्रवासांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका नव्या प्रवासात आपल्या मातीच्या, आपल्या इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायला. जय शिवराय.